आज राज्यातल्या जवळपास पंधरा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा डाव महाराष्ट्र सरकारने आखलाय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा किंवा ही प्रक्रिया थांबवण्याचं काम केलंय. तुमच्या मुलांनी जर काही दिवसापूर्वी बारावी नंतरची NEET परीक्षा दिली असेल आणि तो स्वप्न बघत असेल की मला डॉक्टर व्हायचंय, तर त्याचं स्वप्न धुळीस मिळवण्याचं काम या भारतच्या सरकारने केलं. कारण NEET परीक्षेमध्ये सगळ्यात मोठा घोटाळा या ठिकाणी झाला. ज्या मुलांनी रात्रंदिवस अभ्यास केला त्या मुलांना नापास केलं गेलं आणि जी मुलं बारावीच्या परीक्षेत नापास झाली तीच परीक्षा तीच मुलं NEETच्या परीक्षे मात्र परीक्षेमध्ये मात्र पहिल्या दुसऱ्या क्रमांकाने पास झाली. NEETचा सगळ्यात मोठा घोटाळा झाला. या भागातील तुमचा मुलगा जर शहरामध्ये जाऊन एमपीएससी युपीएससी करून स्पर्धा परीक्षा करून अधिकारी होण्याचं स्वप्न बघत असेल तर गेल्या वर्षभरापर्यंत या मुलाला दोनशे रुपये परीक्षेची फी होती. मात्र मागच्या वर्षीपासून या सरकारने I B P S आणि टी सी एस कंपनीला काम दिलं. या कंपन्या युपी आणि बिहारमध्ये मात्र तीनशे रुपये फी घेतात, पण याच कंपन्या महाराष्ट्रामध्ये मात्र हजार आणि बाराशे रुपये परीक्षा फी घेतात. तुमचा मुलगा जर पीएचडी करण्याचं स्वप्न बघत असेल तर अगदी पाठीमागच्या वर्षापर्यंत पीएचडी करणाऱ्या मुलांना मोफत शिष्यवृत्ती दिली जायची, ती शिष्यवृत्ती बंद करण्याचं पाप या महाराष्ट्राच्या सरकारने केलं. तुमचा मुलगा जर फार्मसी करून एम फार्मसी करायचं स्वप्न बघत असेल तर मागच्या वर्षापर्यंत बी फार्मसी झाल्यावर एम फार्मसी करताना जो स्टायपेंड महिन्याला दिला जात होता तो बंद करण्याचं काम या भारत सरकारने मागच्या वर्षी केलं.